नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही बघायला मिळणार आहे. म्हणजे दिवसभराचं आपलं दुपारपर्यंतचं कामाचं रुटीन, सोबतच ना आपले किचन टूर, असे दोन व्हिडिओ मी शूट केलेले आहे. सगळ्यात पहिली व्हिडिओला सुरुवात केली होती मॉर्निंग वॉकपासून. मी आणि आई सकाळी सकाळी आम्ही छान फिरायला गेलो होतो. सगळेजण घरात झोपलेले होते, तर म्हटलं चला जाऊन येऊया. त्यानंतर आईला म्हटलं आता छान माझ्या केसांमध्ये तेल लावून दे, कारण भरपूर दिवस झाले ना केसांना तेल वगैरेच लावलं नव्हतं. आणि माहेरी आल्यावर हेच माहेर पण जगायला मला खूप जास्त आवडतं, म्हणजे खूप भारी फिलिंग असते ही. त्यानंतर मग अंघोळ वगैरे केली.
तर आता म्हणजे सकाळी अंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आईने सकाळी सकाळी छान असं केसांना ऑइल लावून दिलं होतं. मग म्हटलं आज सकाळी लावल्यामुळे आता 10-11 वाजता आपण छान अंघोळ वगैरे करूया. तोपर्यंत छान तेल पण मुरलं होतं. आता छान हेअर वगैरे वॉश झाले. आता आज दिवसभराचं जे पण रुटीन आहे ते मी असंच या व्हिडिओमध्ये शेअर करेल. आज पुन्हा किचनचा व्हिडिओ शूट करायचं सुरू आहे. जर म्हणजे किचन टूर जर देता आलं तर याच व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ पण मी कंटिन्यू करेल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत असेच बघा. चलो आई, आज काय स्पेशल आहे जेवणमध्ये?
आज ना कळण्याचे थालीपीठ आहे छान.
त्याच्यासोबत
छान ताकाचं पिठलं.
ताकाचं पिठलं. तर कळण्याच्या पिठाचे थालीपीठ सोबतच ताकाचं पिठलं हे लहानपणापासून मला खूप जास्त आवडते. आणि आता मी आली तर आईने जे जे मला आवडतं ते सगळे पदार्थ मस्त एक एक दिवस एक एक बनवणं सुरू आहे. है नाही? इकडे बघ. <laughs> तर आता आपण थोड्या वेळाने भेटू. थोडंसं बाहेर जायचं आहे आता आम्हाला, वहिनींसोबत जायचं होतं मला. तर आता आल्यावर असाच व्हिडिओ कंटिन्यू करू. चलो.
त्यानंतर मी आणि वहिनी आम्ही दोघीजणी निघालो बाहेर, कारण वहिनींना थोडंसं काही सामान घ्यायचं होतं. पण या दोन मुलांना सोबत घेऊन जाणं म्हणजे खूप मोठा टास्क असतो, कारण यांच्या छोट्या छोट्या पावलांनी चालणं म्हणजे म्हटलं झालं आता दुपारच होईल. पण घरी जर ठेवलं असतं तर मग आईला यांनी खूप त्रास दिला असता. म्हटलं चला आपणच यांना सोबत हळूहळू घेऊन जाऊया. मग जवळच्याच एका स्टोअरमधून वहिनींना जे सामान हवं होतं ते पटापट घेऊन घेतलं. घरी पोचलो, आईनी छान स्वयंपाक वगैरे रेडी करून ठेवलेला होता. माझं फेवरेट असं बनवलेलं होतं कळण्याच्या पिठाचे थालीपीठ, सोबतच छान असं ताकाचं बेसन. आणि जेव्हा जेव्हा मी माहेरी जाते ना तेव्हा आईला हे एकदा तरी मी बनवायला लावते, मला खूप जास्त आवडतं. जातानाच दोन्ही मुलांना भरवून गेलो होतो, पण जेव्हा आई जेवायला बसते तेव्हा सईला असं तिच्या मांडीवर माझ्या बसायचंच असतं. नंतर हे सगळं जेवण वगैरे आवरल्यावर किचन क्लिनिंग केलं, कारण मग किचन टूर शूट करायचा होता.
होतं की म्हणजे माहेरी आलेली आहे तर माहेरकडचा किचन टूर तुम्हाला देईल. तर झालं असं की दादाची ना म्हणजे नेहमी नेहमी ट्रान्सफर होत राहते त्याच्या जॉबमुळे. तर 2-2 3-3 वर्षांनी होते. म्हणजे मागे तो लातूरला होता, त्याच्यानंतर नांदेडला. आता नांदेडला माझं पण इथे पहिल्यांदाच येणं होत होतं, कारण ट्रान्सफर नंतर ना म्हणजे आता भाऊबीजला आताच मी आलेली आहे. तर तुमच्यासोबत सोबत माझ्यासाठी सुद्धा हा किचन टूर, हा घर सगळं नवीन आहे. तर कुठे काय कसं ठेवलेलं आहे मला काहीच माहिती नाही आहे. त्याच्यामुळे या किचन टूरची जी पण माहिती आहे वहिनींनी त्यांच्यानुसार कसं कसं किचन ऑर्गनाईज केलेलं आहे ही सगळी माहिती माझ्या वहिनी देतील. तर तुम्ही व्हिडिओ असंच.
तर सगळ्यात पहिले किचनमध्ये एंट्री केल्याबरोबर एक मोठी अशी किचन रॅक आहे जी भिंतीमध्ये केलेली असते ना तशी, त्याच्या एक्झॅक्ट बाजूला त्यांनी देवघर देवारा ठेवला आहे आणि त्याच्यासमोर एक विंडो आहे छोटीशी, त्याच्या बाजूला फिल्टर ठेवलेला आहे. म्हणजे कसं दोघंच जणं राहतात तर असं जास्त काही मोठं सामान वगैरे नाही आहे, दोघांपुरतंच आहे. आणि किचन ओट्याच्या समोर एक छोटीशी पुन्हा एक विंडो आहे, तिथे त्यांनी असं छोटंसं प्लांट वगैरे ठेवलं आहे. आता अधूनमधून त्याला ना छान असे फ्लावर्स वगैरे येतात. तर असं प्लांट वगैरे असेल ना घरामध्ये म्हणजे किचनमध्ये तर खूप छान वाटते. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला देवघर देवाऱ्यापासून सुरुवात करते. देवघर देवारा असं लाकडाचा यांनी करून घेतलेला आहे आणि खूप सुंदर वहिनीने देवघर देवारा असा सजवलेला आहे. पुन्हा स्वामी सेवेकरी आहे, त्याच्यामुळे सगळं स्वामींच्या केंद्रानुसारच सगळं अरेंज केलेलं आहे. त्यानंतर येथे किचन ओट्याजवळ जे रॅक आहे छोटीशी, त्याचे मी तुम्हाला पहिले दाखवते. आता इथलं एवढं काही मला डीप माहिती नाही म्हणून तुम्हाला वरती वरती दाखवते, बाकी सगळं वहिनी तुम्हाला सांगतील कुठे काय कसं कसं ठेवलेलं आहे. छोटीशी रॅक आहे.
तसंच छोटी रॅक आहे आणि छोटे छोटे असे 1 किलोचे असे कंटेनर आहे. मी जसं मेशोवरून ऑर्डर केले होते. यामध्ये असं 1-1 किलोचे डाळी, तांदूळ वगैरे आपण कसं ठेवू शकतो. आणि जे मोठी रॅक आहे ती माझ्या बाजूला आहे, तुम्हाला लगेच दाखवते मी.
आणि इथे खाली काय ठेवलेलं आहे खालच्या साईडला?
छोटे खाली असं लगेच जिरं, मसाले डबे वगैरे आपल्याला लगेचच घेता येतील. अशा प्रकारे लोणचं, चटणी असे सर्व ठेवून दिले आहे.
लोणचं वगैरे आहे वाटते.
म्हणजे आपल्याला असे इथे पटकन. ही माझी मोठी रॅक आहे, ती छोटी तुम्हाला दाखवली आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आणि ही मोठे डबे जे आहे मी ते इथे ठेवले आहे, कारण तिथे बसत नसले, मोठे असल्यामुळे इथे यामध्ये छान बेसन पीठ काहीतरी असं वेगवेगळं मोठं सामान ठेवू शकतो. आणि असं असं छोटेसे इथे ग्लास वगैरे, वाट्या, मग अशा प्रकारे.
तसं खूप छान किचन वहिनीने ऑर्गनाईज केलेलं आहे. आता एवढं काही मला याच्यामधलं माहिती नाही म्हणून त्या तुम्हाला आता सांगतायत कशात काय. सगळ्यात पहिले तर हे सांगा की फराळाचं कशात ठेवलंय?
या डब्यामध्ये फराळाचं
दिवाळीचं फराळाचं याच्यात ठेवलं आहे. बाकी जे छोट्या मोठ्या गोष्टी जे आपल्याला रोज लागत नाही, म्हणजे आता समजा आठवड्यातून एकदा आपण काढून घेतो तांदूळ, डाळ वगैरे, ते अशा सगळ्या मोठ्या डब्यांमध्ये ठेवलेलं आहे ना.
या डब्याने जसं हे बेसन पीठ वगैरे यामध्ये आपण ठेवू शकतो.
बाकी जे असे चहाचे कप म्हणा जे आपल्या रोज रेग्युलरमध्ये लागतात त्या सगळ्या गोष्टी इथं अशा ठेवलेल्या आहे.
आणि जे मसाल्याचं वगैरे.
तर असं आहे माझ्या माहेरकडचं छोटंसं किचन टूर. तर जे आमचं प्रॉपर घर आहे म्हणजे प्रॉपर गाव आहे ते विदर्भामधलं अकोल्याला आहे. पण दादाच्या जॉबमुळे त्याची नेहमी नेहमी ट्रान्सफर होत राहते, म्हणून पहिले तो लातूरला होता जसं मी तुम्हाला सांगितलं, आणि आता वापस पुन्हा नांदेडला. तर मग त्याच्यामुळे मग इकडे तिकडे जास्त फिरस्ती असल्यामुळे जास्त काही सामान त्यांनी असं जमा केलेलं नाही आहे. आता हे सध्या रेंटचं घर आहे म्हणून मग आता इथे सुद्धा मी पहिल्यांदा आली होती म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं.
असं आहे माझं माहेरचं छोटंसं किचन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. वहिनी कशा वाटल्या हे कमेंट करून सांगा. आणि पूर्ण म्हणजे माहेरचा किचन टूर जर तुम्हाला आवडला तर नक्की एक लाईक करा. आणि असा काहीसा आजचा दिवस होता. म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये मी 2 व्हिडिओ शूट केलेला आहे, एक दिवसभराचं रुटीन पण आणि सोबतच किचन टूर. कारण स्पेशल जर किचन टूर जर मी शूट केला असता तर मग तो खूप शॉर्टमध्ये झाला असता, म्हणून म्हटलं एक मोठाच लॉंग व्हिडिओ बनवूया, त्याच्यामध्ये डेली आपलं दिवसभराचं रुटीन सोबतच किचन टूर पण. तर असं ठरवलं होतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि किचन टूर जर आवडला तर नक्की एक लाईक करा.
तर असा होता किचन टूर. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चलो बाय.